निपाणीतील प्रमुख रस्त्यावरती व बाजारपेठ, बँका, सरकारी कार्यालय व मंदिराजवळ सी सी टी व्ही बसविण्याची गरज आहे. सध्या निपाणीमध्ये चोरीचं प्रमाण भरपूर वाढले आहेत. तो सुद्धा बिनधास्तपणे दिवसासुद्धा बसस्थानक, बँक व प्रमुख गर्दीच्या ठिकाणी चोर चोरी करीत आहेत. त्याचबरोबर अपघातसुद्धा होत आहेत. पण अद्यापही त्या चोरी करणाऱ्याची ओळख पटविणे, वाहन नंबर पाहणे वगैरे फार अवघड झाले आहे. यासाठी निपाणीतील प्रमुख रस्त्यावरती बाजारपेठ, मंदिर, बसस्थानक, बँक व इतर ठिकाणी सी सी टी व्ही camera बसविण्याची गरज आहे. यापूर्वीसुद्धा निपाणीमध्ये सी सी टी व्ही camera बसविले होते व त्याचे फोटो, व्हिडिओ पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना पाहायला मिळत होता. पण सध्या तो सर्व बंद अवस्थेत आहे. तरी लवकरात लवकर सी सी टी व्ही कॅ बसवून रिपेरी करून घ्यावी किंवा नवीन बसवून घ्यावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.